हॅलो, तर आज मी बनवणार आहे गाजराचा हलवा. गाजराचा हलवा बनवण्यासाठी इथे मी एक किलो गाजर घेतलेला आहे, स्वच्छ धुवून खिसून घेतलेला आहे गाजर एक किलो. इथे अर्धा लिटर दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे. पाव किलो साखर, साखर तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. व इथं चार टेबलस्पून तूप. त्यानंतर इथे काजू, बदाम, पिस्ता कट करून घेतलेला आहे व एक चमचा विलायची पावडर. काजू, बदाम, पिस्ता ऑप्शनल आहे. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. हलवा बनवण्यासाठी पसरट व मोठी कढई घ्यायची, म्हणजे कसं हलवा परतायला आपल्याला सोपा जाईल व जाड बुड बुडाची घ्यायची. तर आता कढई थोडं गरम झालेली आहे. आता यामध्ये आपण घेतलेले चार चमचे तूप मी टाकून घेते. तूप थोडंसं गरम झालं म्हणजे मेल्ट झालं ना, आता आपण यामध्ये काजू व बदाम तळून घेऊ. तर मी आता पहिल्यांदा काजू तळून घेते. काजू त्यामध्ये टाकायचे, थोडेसे लालसर कलर झालं की काजू तळलेले आहेत आपले, आता मी काढून घेते. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये बदाम टाकून बदाम तळून घेऊ. बदाम पण थोडेसे लालसर झाले की तळून घ्यायचे. छोटे छोटे जे राहिलेले असतील ते ठेवलंच तरी चालेल. आता याच गरम झालेल्या तुपामध्ये आपण किसून घेतलेला गाजर टाकून घ्यायचा.
आता यामध्ये आपण गाजराचा हलवा टाकून घेऊ.
गाजर टाकताना आता त्याच कढईमध्ये किसून घेतलेला गाजर आपण मीडियम फ्लेमवर मीडियम फ्लेम ठेवायचा गॅसचा व सर्व गाजर टाकून घ्यायचा.
यामध्ये गाजराचे पीस जे बनवून घेतलेलं ते टाकू.
गाजर टाकल्यानंतर हाय फ्लेमवरती आपण दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं, म्हणजे कसं गाजर गाजराला छान असा चटका बसेल. तर मीडियम फ्लेमवरती आपण दोन ते तीन मिनिट गाजर परतून घेऊ. तर गाजर हळूहळू परतून घ्यायचं. तर गाजर परतून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे व गाजर कमीही झालेला आहे.
तर पाच ते सहा मिनिट आपण कंटिन्यू गाजर परतून घ्यायचं.
गाजर पाच ते दहा मिनिट आपण परतून घेतलेला आहे छान तुपामध्ये. आता या स्टेजला आपण यामध्ये आपण घेतलेला अर्धा लिटर दूध पूर्ण टाकून घ्यायचं. मी यामध्ये मलाई पण टाकलेला आहे. मलाईने कसे कन्सिस्टन्सी थोडीशी छान येते, त्यामुळे मी टाकलेला आहे. आता व्यवस्थित दुधामध्ये सर्व गाजर मिक्स करून आपण पाच ते दहा मिनिट शिजवून घेऊ. त्याला छान दुधामध्ये शिजवून घ्यायचं.
पाच ते दहा मिनिट झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता गाजराने पूर्ण दूध शोषून घेतलेलं आहे व छान असं गाजर दुधामध्ये शिजलेलं आहे. तर आता आपण एक मॅशरने थोडंसं गाजर मॅश करून घेऊ. जास्त नाही, हलक्या हाताने थोडं थोडंसं मॅश करून घ्यायचं. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही जारीने पण मॅश करू शकता. तर इथं मी परतण्यासाठी पण जारीच वापरलेला आहे, कारण त्याच्याने कसं थोडंसं मॅश केलं जातं म्हणून. तर एखादं मिनिट आपण मॅशरने छान मॅश करून घेऊ. मॅशरने मॅश पण करून झालेला आहे व दूध पण छान आटलेलं आहे. तर हे कोरडं होईल त्याआधी आपण थोडंसं दूध असताना आपण घेतलेलं पूर्ण साखर यामध्ये टाकून घ्यायचं. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर छान असं मिक्स करायचं. साखर आधी यासाठी नाही टाकायचं की साखर खूप शिजलं जातं, त्यामुळे आधी दुधात शिजवून घ्यायचं व त्यानंतर साखर टाकून छान मिक्स करून घ्यायचं. साखर पूर्णपणे गाजरामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण तळून घेतलेले काजू, बदाम व वेलची पूड टाकून घेऊत व परत एकदा छान मिक्स करून घेऊत. वेलची पूड, काजू, बदाम टाकल्यानंतर सर्व छान मिक्स करून घ्यायचं व परत याला पाच ते दहा मिनिट आपण शिजवून घेऊ.
छान असा कलर आलेला आहे, बघू शकता.
तर पाच ते दहा मिनिट झालेले आहेत.
तर याला आपण पाच ते दहा मिनिट
तर तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे व कन्सिस्टन्सी किती छान झालेली आहे याची. तर अजून एक दोन मिनिट शिजवल्यानंतर पूर्ण गाजरामधला दूध शोषून घेतलेला आहे गाजर व छान असा आपलं गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर किती छान असा कलर व सुगंधही खूप छान येतोय. तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा.
भेटतात ते छान असे आणायचे लाल लाल व ट्राय करायचं. तर याला मी सर्व करते. तुम्ही थंड करून पण खाऊ शकता फ्रीजमध्ये ठेवून व गरम गरम पण खाऊ शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं खावा. तर याला मी सर्व करून घेते.
तर सर्व करून झाल्यानंतर यावरती मी आपण कट करून घेतलेले पिस्ता टाकून घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये कडक परत एकदा तूप पण टाकू शकता, पण मी टाकलेलं नाही. तर यावरती मी पिस्ता टाकून घेतलेला आहे. तर तयार आहे आपलं मस्त असं गाजराचा हलवा. तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा व तुम्हाला माझे व्हिडिओ व्हिडिओ आवडत असतील.
आपण.